कुपवाड एमआयडीसीतील कारखान्यात लोखंडी जॉबचा लोड अंगावर पडल्याने कामगार ठार. कुपवाड एमआयडीसीमधील Western Basic Cast Unit number दोन प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यात काम करत असताना लोखंडी जॉबचा लोड अंगावर पडल्याने गंभीर जखमी झालेल्या कामगाराचा मृत्यू झाला. या घटनेची कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. याबाबत कुपवाड एमआयडीसी पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, कुपवाड औद्योगिक वसाहतीमधील Western Basic Cast Unit number दोन प्रायव्हेट लिमिटेड या कारखान्यातील शिवराय निंगाप्पा कट्टीमनी, वय एक्कावन्न, राहणार कन्नड, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव या कामगाराच्या अंगावर लोखंडी जॉबचा लोड अंगावर पडल्याने तो गंभीर जखमी झाला. त्याला याच कंपनीतील काम करणारे केंचप्पा संगाप्पा दलवाई यांनी शिवराय कट्टीमनी याला उपचारासाठी भारती हॉस्पिटलमध्ये दाखल केले. परंतु वैद्यकीय अधिकारी अजित चव्हाण यांनी उपचारापूर्वीच शिवराय कट्टीमनी मयत असल्याचे घोषित केले. या घटनेची कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात नोंद झाली असून पोलीस अधिक तपास करत आहे. या घटनेमुळे कामगारांच्या सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.